shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा एप्रिल, वार रविवार आणि आज आलेले आहेत श्रीरामनवमी. तर सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीरामनवमी हा दिवस आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. चैत्र महिन्याच्या नवमी तिथीला श्रीरामनवमी ही साजरी केली जाते. शास्त्रानुसार भगवान राम यांचा जन्म या दिवशी झाला होता आणि म्हणून हा दिवस रामजन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. प्रभू श्रीराम हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र देवतांपैकी एक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार होते. भगवान विष्णूने राक्षसांचा नाश करण्यासाठी श्रीराम म्हणून पृथ्वीवरती जन्म घेतला होता आणि म्हणून या रामनवमीनिमित्त भक्त भगवान रामाची भक्तिभावाने पूजा करत असतात. तसेच या दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात. भगवान राम हे केवळ एक धार्मिक व्यक्तिमत्व नाही तर योग्य जीवन जगण्याचे प्रतीक आहे. त्यांचे जीवन सत्य, नीतिमत्ता, कर्तव्य, त्याग आणि प्रेम यासारख्या सद्गुणांनी भरलेले होते. आपल्या जीवनात हे गुण आत्मसात करून आपण एक चांगला माणूस बनावा असा प्रयत्न या दिवशी अनेक जण करत असतात. त्रेतायुगात धर्माच्या स्थापनेसाठी जेव्हा प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता तर त्या दिवशी सूर्य, बुध, गुरु, शुक्र आणि शनी ग्रहांचा एक अतिशय शुभ योग निर्माण झाला होता. त्यावेळी हे सर्व ग्रह त्यांच्या आपापल्या उच्च राशीमध्ये विराजमान होते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आज श्रीराम नवमी तसेच चैत्र नवरात्रीची समाप्ती देखील होणार आहे. त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. तसेच घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. आज चैत्र नवरात्रीची समाप्ती होणार आहे, त्यामुळे बऱ्याच घरांमध्ये होम हवन सुद्धा केलं जातं, परंतु सर्वांनाच घरामध्ये होम हवन करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपण घरामध्ये या दोन वस्तू जाळल्या तर नक्कीच आपल्या घरातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. ज्या घरामध्ये हा उपाय आज आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार आर्थिक अडचण येत असेल, घराची भरभराट होत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये सतत वारंवार अडचणी अडथळे येत असेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो कोणत्याही कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसा असतो का, तर नाही. घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. ज्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नेहमी असते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरामध्ये एक सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि म्हणून आपल्याला आज हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे श्रीरामनवमीच्या दिवशी. जर आपल्या घरामध्ये वारंवार वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आजारपण असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये करा. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे, नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट किंवा कापूर जाळायचं भांडं घेऊ शकता. त्यामध्ये सर्वप्रथम थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला नऊ कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कापूर आहे तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. नऊ कापराच्या वड्या आपल्याला त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत.
यानंतर आपल्याला नऊ अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, अखंड नऊ लवंगा घ्या, त्या देखील तुम्हाला त्या कापराच्या वरून त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर न नऊ हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत आणि ती सुद्धा आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत. यानंतर चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे तीळ घेण्याची गरज नाही, एकच चिमूटभर काळे तीळ हे सर्वांसाठी वापरायचे आहेत. यानंतर एक दालचिनी घ्यायची आहे, त्याचे छोटे छोटे नऊ तुकडे तुम्हाला तयार करायचे आहेत आणि ही दालचिनी सुद्धा तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती टाकायची आहेत. यानंतर आपल्याला हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून तुम्हाला थोडंसं दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप कंटिन्यू करायचा आहे. काही वेळानं ते भांडं देवघरासमोरून उचलायचं, त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा याचा धूर हा तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा भांडं हे घरामध्ये आणून तुमच्या हॉलमध्ये मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत या मंत्राचं पठण तुम्ही करत राहा. नवमी म्हणजे या दिवशी नऊ अंकाला खूप महत्त्व आहे, म्हणून आपण नऊ कापराच्या वड्या, नऊ लवंगा, नऊ हिरवी वेलची आणि नऊ दालचिनीचे तुकडे जे आहेत तर ते घेतलेले आहेत. आणि तीळ जे आहे तर या तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंनी केलेली आहेत. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचाच एक अवतार आहेत आणि म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. तसेच या काळ्या तिळाला दारिद्र्यनाशक देखील म्हटलं जातं. जेव्हा आपण हे तीळ आपल्या घरातील व्यक्तींवरून उतरवतो तेव्हा आपल्या घरातल्या सदस्यांना काही दोष लागलेले असेल, कुणी काही नजरबाधा केली असेल तर ती नष्ट होते. त्यामुळे आपल्याला हे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत. आता यानंतर यामधील वस्तू जळून झाल्यानंतर त्यामध्ये जी काही राख उरेल तर त्या राखेचा प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती एक एक टिळक लावायचा आहे. थोडीशी राख ही आपल्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती सुद्धा चोळायचे आहेत. बाकी त्या प्लेटमध्ये पाणी ओतून तुम्हाला तुळस सोडून कोणत्याही इतर झाडाला घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे.
ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घराची प्रगती ही कधीही थांबणार नाही. दिवसेंदिवस कुटुंबाची प्रगती ही होत राहील. तसेच जर तुम्हाला वारंवार घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, बघा बऱ्याच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा काही ना काही कारणाने निघून जातो. सतत आपल्याला आर्थिक अडचण येत असतात किंवा घरातील सर्व सदस्य हे भरपूर कष्ट करत असतात परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. म्हणून आजपासून पुढे पंचेचाळीस दिवस तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्याला एक दिवा लावायचा आहे. तुपाचा लावा किंवा तेलाचा लावला तरीही चालेल. दररोज संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक दिवा हा लावायला सुरुवात करायची आहे. पंचेचाळीस दिवस तुम्ही हा उपाय करून पहा. तुमच्या घरात कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीरामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्या, कारण हा दिवस खूप मोठा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.